कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
काही दिवसांपूर्वी सिंधुदुर्गातील माणगाव तालुक्यात असणाऱ्या झाराप तिठा येथील एका चहाच्या टपरीवरती चहामध्ये माशी पडल्याच्या कारणावरून वाद होऊन पर्यटकाला तेथील स्थानिकांनी मारहाण केली होती. तेथे असणाऱ्या टपरी मालक आणि स्थानिकांनी त्या पर्यटक व्यक्तीला अक्षरशः हातापायाला बांधून जबर मारहाण केली होती. या घटनेची दखल याआधी जिल्ह्याचे पालकमंत्री nitesh rane यांनी घेऊन त्या हॉटेल मालकावरती कठोरात कठोर कारवाई करण्याचे आदेश दिले होते. त्यानंतर आता आमदार नीलेश राणे हे देखील आक्रमक झाले आहेत. त्यांनी तर त्या हॉटेल मालक आणि त्यांच्या संबंधितांना थेट इशाराच दिला आहे. काय म्हणाले आहेत आमदार नीलेश राणे ते पाहूयात.
2 दिवसापूर्वी कुडाळमध्ये झाराप तिट्यावर एक घटना घडली. काही पर्यटक आले होते, तिथे एक चहाची टपरी होती. चहाची टपरी एका मुसलमानाची होती आणि काहीतरी बाचाबाची झाली आणि त्या बाचाबाचीवर ते सगळे मुसलमान एकत्र झाले आणि त्या पर्यटकांना मारलं. एकाला तर कपडे काढून रस्त्यावर झोपून मारलं. पोलिसांनी तक्रार दाखल केलेली आहे, 5 आरोपी केलेले आहेत, 5 पैकी एक पकडला गेला आहे, 4 अजून मोकाट आहेत. पोलीस प्रशासनाला मला सांगणं आहे, 12 तारखेला 4 वाजता मी त्या गावात जाणार आणि जी चहाची टपरी ज्याच्यावर हे घडलं ती काढून टाकणार, कारण का ती इलिगल आहे. पोलीस प्रशासनाकडे किंवा शासनाकडे 48 तास आहेत. आज 10 तारीख आहे, 12 तारखेच्या आजची चहाची टपरी काढून टाकावी, नाहीतर मी स्वतः तिथे जाणार आणि तिकडे लॉ अँड ऑर्डरचा जर प्रश्न तयार झाला तर मग ही जबाबदारी सर्वस्वी पोलिसांवर असेल. मला कसलाही संघर्ष करायचा नाही, पण ह्या मुसलमानांना जर आता आम्ही धडा शिकवला नाही, आमचा सिंधुदुर्ग जिल्हा मोठ्या प्रमाणात पर्यटक आमच्याकडे येतात आणि जर अशा कुठल्या घटनांमुळे जर आमच्या जिल्ह्याची बदनामी होत असेल तर ती कधीही सहन केली जाणार नाही. म्हणून येणाऱ्या 12 तारखेला आमच्या सगळ्या हिंदू बांधवांनी कुडाळमध्ये जमायचं आहे. ते ठिकाण तुम्हाला नंतर सांगण्यात येईल आणि आपण स्वतः त्या गावात जाऊन हे कोण मुसलमान, हे कशासाठी हे सगळं त्यांनी केलं, कसली ताकद त्यांना दाखवायची होती, त्यांची जिरवण्यासाठी आता वेळ आलेली आहे. आता आपण सगळ्यांनी जमून तिकडे जावं, आपण स्वतः सगळं तिथे, आपण स्वतः सगळे मिळून तिकडे जायचं आहे, जमायचं आहे आणि पोलिसांनी त्याच्या ह्या विषयाची दखल घ्यावी आणि योग्य ती कारवाई करावी.